नमस्कार, रुचिरा रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीने कडव्याची उसळ. तर कढईमध्ये तेल तापल्यावर हिंग, मोहरी, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा चांगला परतायचा. नंतर त्यावर मीठ, हळद, तिखट, गरम मसाला, चवीनुसार गूळ, कोकम टाकून कड त्यावर कडवे टाकून चांगले परतायचे आणि कढईवर झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवायचे. गॅस बारीक करून वाफेवर शिजवायची. पंधरा मिनिटांनी झाकण काढून कडवे ढवळ कडवे भाजी ढवळायची. शिजल्यावर त्यात ओले खोबरे आणि कोथिंबीर ट टाकायचे. हे कडवे पचायला थोडेसे जड असतात, पण प्रोटीनयुक्त आणि पौष्टिक असतात.